मी काल आहे ना त्या बायकोचं पाहिलं बरं का, त्या बायकोचं मोठं आहे. हा कमी का हातात हातात तरी आपल्या हातात तरी बसायला पाहिजे ना कमीत कमी.
बायकोच्या घराने नाही करत म्हणे.
मी कुठं घराणं करतोय, कुठं काय बोललोय मी अजून?
आता काय म्हणते?
अरे चला बारीक आहे. नमस्कार मित्रांनो, आज आहे ना आज इतका भारी टॉपिक भेटलेला आहे ना आपल्याला बायकोसोबत करायचा प्रँक. प्रँकमध्ये ना इतका भारी रिॲक्शन आलेले आहेत ना, शेवटपर्यंत बघा.
A few moments later.
थोबड थोबड घ्या.
स्वतःच तो लय भारी, दुसऱ्याला नाव ठेवायला चक्रम नाही तर आखलीचा भाग नसल्यावर वागत येते.
स्वतःच थोबड पाय, स्वतः कशा वागत आहे.
काल त्या मित्राने फोन केला ना रात्री.
रोज होतं त्या फोनला लगेच.
हा मित्राशी बोलायचे, माझ्याकडे बॅलन्स आपला म्हणून तो मोबाईल घेतला की वर्षाने नको करू जा. हा हॅलो, कुठे? हा मला एक बोलायचं होतं बायको विषय. हम्म
बोलायचं ना बायको विषय, मग नीट बोलायचा. सकाळ सकाळी ना बायकाच्या घराण्या करायची नाही.
पण मी तुझ्या घराने का बरं करू? दोन मिनिटं थांबा, मला सांग तुझ्या घराने का बरं करू मी? मला एवढं सांग बरं, मला कळत नाही का? मी अशी बोल राहिली का मला? नाही अरे मला तसं विषय नाही रे, आहे का हा नाही आहे ना, एकच बायको आहे मला. बरं मला असं बोलायचं होतं तुला, मी काल आहे ना त्या बायकोचं पाहिलं बरं का. हम्म लय मोठं आहे. हा ना,
सकाळ सकाळी ना जरा सकाळ सकाळी नीट बोलत जा. बायकोच्या घराण्या नाही करत म्हणे.
मी कुठं घराणं करतोय, कुठं काय बोललोय मी अजून?
आता काय म्हणते?
अरे चला बारीक आहे.
झालं ना, चालू झालं ना घराणा बायकोचे. हा
नाही बारीक आहे, मला ना चार चौघात घेऊन घेऊन जायला ना मलाच लाज वाटत.
बारीक थोडस पण काही वाटत नाही बायको विषय घराणा करायला. हा निंदा करत पाहते त्यांच्या बायकांचे.
ते बोल रे, अरे आज घ्या बाय. ते कसं राहतं माहिती आहे का, आपण जे खरं बोलायला गेलो ना तर आपण काही गोष्टी खरं खरं सांगायचं. तिला राग यायचं काय कारण, तिचं बारीक नाही का, त्या बायकोचं मोठं आहे. हा कमी का हातात हातात तरी आपल्या हातात तरी बसायला पाहिजे ना कमीत कमी.
अबे साले.
हा
तरी बसायला पाहिजे नाही म्हणता नाही घराणा नाही करत, निंदा करत पाहता बायकोचे.
तू कसं घेतो हातात? हम्म?
थोडस थोडस तरी इज्जत नाही का काही थोडस बोलायला?
नाही नाही मला काय म्हणायचंय, तू हातात घेतो का नाही एवढं सांग बरं मला.
बारीक असलं तर बारीक माझं आहे, मला पडतं ना ते.
बात तो सही है. <laughs> दौड़ा.
पण त्याच्या बायकोचं मोठं आहे.
तुम्हाला काय
मग दोन मिनिटं थांब बरं का, त्याच्या बायकोचं मोठं आहे.
त्याच्या बायकोचं मोठं आहे.
हा त्याच्या बायकोचं कसं काय मोठं?
पण मी तुम्हाला फोन करायच्या वेळेस सांगितलं होतं ना, फोन करता फोन ज्याला करायचा आहे ना, पण घराणा करायचं नाही बायकोचा.
अरे तो विषय नाही, मी भांडण नाही करत. मी तिला एवढ्या गोळ्या आणून दिल्या, एवढं औषध, एवढं पावडर आणून देतो तरी होईना, ते मोठंच होईना.
विषय नाही.
मग आता काय करणार त्याला? हा काय काय आता काय काय करू सांग बरं? तिचं मोठंच होत नाही कशामुळं? बोलायला गेलं तर मग लय राग येतो तिला पण. मग बारीक आहे बारीक आहे तर बारीकच बोलणार ना मी. कमीत कमी हातात मा कोणाच्या लग्नाला जरी घेऊन गेलो ना तरी मला लाज वाटती तिला घेऊन कसं काय जावं म्हणून.
लाज वाटते सांगा ते वरून.
चालते, ठेवू का?
मोठंच पाहून करायचं ना, मग कशाला यायचं माझ्याकडं?
तेव्हा मोठं होतं.
तेव्हा मोठं होतं.
आता तुझ्या बायकोचं मोठं नाही का? लग्ना लग्नाच्या अगोदरपासून मोठंच आहे ना, बारीक आहे का? चालतं, करतो तुला फोन नंतर.
थोडस पण आहे ना तुम्हाला काही पद्धतच नाही बोलायची, काहीच नाही तुम्हाला ना. बायकोचं म्हणजे ना इज्जतच नाही काही.
चालतं चालतं, निवांत फोन करतो मी तुला. तर तो बायकोचा पाय मोठं मी पाहतो ना आता कसं आहे माहिती आहे का?
कसं आहे?
हा, अरे लय छोटे छोटे हो.
दिवस उगला का चालू झालं यायचं, माझ्या बायकोचं बारीक आहे, माझ्या बायको बा- बारीक असलं तर मला पडतं ना, पण तुम्हाला काय करायचं त्याचं?
करायचं नाही का मला काही? मला काहीच करायचं नाही त्या विषयावर.
मला काहीच करायचं नाही त्या विषयी.
आपण तू माझी बायको, लोक लोक मला नाव ठेवतात.
दिवस उगला का चालू झाला, दिवस उगला का चालू झाला, म्हणजे बायकोचं बारीक आहे, तुझ्या बायकोचं मोठं आहे, तर बायकाचंच पाहायला पाहिजे का तुम्हाला?
मग कोणाचा पाहू, दुसऱ्याचा पाहू का?
जेव्हा पाहू तेव्हा चालूच, जेव्हा पाहू तेव्हा चालूच.
चालेल, करतो तुला नंतर फोन करतो का?
बाहेर इज्जतीचा पंचनामा करून ठेवला तुम्ही लगेच.
हा, काय इज्जतीचा पंचनामा? अरे चार लोक मला बोलतात, तुला नाही बोलत.
चार लोक मला बोलतात.
लोक पाहिलं ना ते म्हणते एवढं बारीक कसं काय? हा, लोकांचा विचार कर ना, लोकांचा विचार कर ना तू जरा. प्रत्येक वेळी लोक
मग लोकांची काय घेणे, मग लोकांचं काय नाही करायचं, मला पडतं ना, मी माझं बारीक आहे, मी मला पडतं,
आपण मला बोलतात, मला बोलतात, मला बोलतात ना लोक. हा, तुला काय काय माहिती का?
मला बोलतात ना लोक.
एखाद्या बांगड्यावाल्याच्या इथं जरी गेलं तर काय म्हणतं, लय बारीक आहे राव तिचं.
मला माहिती आहे का
हा, हे आहे का? किती मला सांग बरं, किती ते टारकीवाले किती सांग बरं. हा, त्याच्या बायकोच कमीत कमी असं जाड आहे, हे किती मला एवढं सांग ना, आहे का ते? हा, ते बांगड्यावाले जर गेलं ते असं बारीक पोरी आणि बांगड्या घालितो, आणि काय लाज नाही वाटत का मला? लोक सतरा वेळ मला बोलते त्या बायकोचं कसं काय बारीक झालं बारीक झालं.
ते बांगड्यांचं बोलताय तुम्ही, बा हाताचं बोलत होते तुम्ही.
मग कसलं बोलतोय मग मी? मग कसलं बोलत होतं एवढं? त्याच्या बायकोचा हात किती, आणि या लग्न करत गेलं तर नाही लोक बोलवीत नाही का बांगड्या घालायला? तेव्हा लाज नाही वाटत का मला?
काय बोलत आहे किती जर अगोदरच बोलायचं ना, अगोदरच सांगायचं ना. हा, हातात धरता येत नाही.
हा, तू जर सांगायचं म्हणजे मग करता येते का काही? किती मला खरं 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 सांग, किती घे हे आहे का एवढं? हा, किती मला सांग बरं.
ते क्रमाने काय बी आपलं मेंटल आणि चालू राहतं आपलं.
दरवाजे चालू राहत. दिवस उगला का चालू झालं लगेच त्यांचं. बायकोचं बारीक आहे, मोठं आहे.
अरे मग त्याच्या बायको बर तुला नाही नाही.
बोलता येत नाही का? हा, त्या बायकोचे हात मोठे आहे, माझ्या बायकोचे एवढे एवढेच आहे.
हा? काय बी आपलं डोक्यात आण- <clears throat>
सकाळ सकाळी चालू झालं त्याच.